Republican Party of India Athawale गटाचे दिव्यांग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष सुरेशजी माने साहेब आपल्या सोबत आहेत फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून, तर त्यांच्यासोबत आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. माने साहेब, तुम्ही आज बीड पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे, काय कशा संदर्भात आहे संपूर्ण?
नुकताच चार पाच दिवसाखाली संघर्ष योद्धा श्री मनोजदादा जरांगे पाटील आणि त्यांचे खंदे समर्थक असलेले मराठा सेवक गंगाधर नाना काळकुटे पाटील या दोघांना जीवे मारण्यासाठी सुपारी दिल्याचे नुकताच उघडकीस आले आहे आणि त्याच्या संदर्भातच आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आणि सर्व समाजाच्या वतीने आणि सर्व जाती धर्माच्या बांधवाच्या वतीने आज बीड पोलीस अधीक्षकांना निवेदनाद्वारे हीच मागणी केली आहे की सुपारी ज्याने कुणी दिली आहे त्यांची सखोल चौकशी करून सुपारी घेणाऱ्यांची त्यांना अटक तर करण्यात आलेलंच आहे, पण त्यांच्याकडे अजून नव्याने काय काय माहिती मिळते आहे आणि त्यांच्याकडनं माहिती घेऊन ह्या कटात कोण कोण सामील आहेत त्या तळागाळाशी जाऊन हे संपूर्ण बूड उघडकेस करून अजून काय काय मिळतं त्यामध्ये आणि त्याच्यामधून त्या चौकशीतून जे काय उघडकेस येईल ह्या सर्वांना सुपारी देणे ज्यांनी दिली आहे त्यांच्या सगट आणि ज्यांनी घेतले त्यांना कठोरात कठोर शासन करण्यात यावे आणि मनोजदादा आणि गंगाधर नाना काळकुटे यांना पोलीस संरक्षण तात्काळ देण्यात यावे. या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ पोलीस संरक्षण द्यावे, यांच्या जीवितांना धोका होऊ नये म्हणून.
माने साहेब, तुम्ही कधी बीड पोलीस अधीक्षक साहेबांची भेट घेतली आहे? तुमचं बोलणं झालं का त्यांच्यासोबत? का कसं दिलं निवेदन नेमकं?
दूरध्वनीवरून संपर्क झालेला आहे माझा, मी आत्ताच बोललो आहे साहेबांशी, त्यांना व्हॉट्सअपला दिलं आहे. दुपारी चारची वेळ मला भेटण्यासाठी पण दिलेली आहे. मी आमच्या शिष्टमंडळ घेऊन जाऊन भेट देणार आहे. कार्यालयात त्यांच्या निवेदन मी दिलेलं आहे, पण प्रत्यक्षात भेटूनही देणार आहे. याच्याही पलीकडे जाऊन राज्याचे जे प्रमुख आहेत मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना भेटीसाठी वेळ मागितला आहे आणि राज्यमंत्री योगेश कदम या दोघांची मी उद्या आणि परवा मुंबईत जाऊन प्रत्यक्षात भेट घेणार आहे. मनोजदादांना झेड प्लस सुरक्षा आणि मराठा सेवक गंगाधर नाना काळकुटे पाटील यांना पोलीस संरक्षण तात्काळ देण्यात यावे, कारण वारंवार दूरध्वनीवरून धमक्यांचे फोन येत आहेत आणि वारंवार काही ना काहीतरी रेकॉर्डिंग्स सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर येत आहेत. कारण मनोज दादा हे गेल्या दोन अडीच तीन वर्षापासून, त्याच्याही पहिले मी मनोज दादांना फार जवळून ओळखतो आहे.
मराठा समाजासाठी त्यांनी जो उभा केलेला लढा आहे तो लढा खूप म्हणजे नुसता जाती धर्मापुरता नसून ते प्रत्येक समाजातील व्यक्तीसाठी आणि गरिबातील गरीब व्यक्तीपर्यंत मनोज दादा जातात, प्रत्येकाच्या अडचणीसाठी जातात. त्यांच्या जीविताला धोका असल्याची माहिती उघडकेस आल्याची तर माहिती आहेच. मुख्यमंत्री किंवा राज्याचे प्रत्येक मंत्री हे स्वतः सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून रोज बघतायत, पण मी प्रत्यक्षात भेटून निवेदनाद्वारे पक्षाच्या वतीने असो किंवा समाजाच्या वतीने असो किंवा वंचित बहुजन अठरा पगड जाती असतील, बारा बलुतेदार असतील यांच्या वतीने मी स्वतः भेटून निवेदनाद्वारे हीच मागणी करणार आहे की मनोज दादांना झेड प्लस सुरक्षा आणि गंगाधर काळकुटे पाटील यांना पोलीस संरक्षण तात्काळ देण्यात यावे आणि या प्रकरणाची तात्काळ चौकशी करून, नुसती चौकशी नाही तर सीबीआय चौकशी लावून या सगळ्यांची नार्को टेस्ट करून यांना कठोरात कठोर शासन करावे, हीच मागणी.
मानेसाहेब, मनोजदादा जरांगे पाटील एक समाजासाठी काम करतायत. एवढ्या मोठ्या व्यक्तीला ज्यांच्या पाठीमागे लाखो लोक आहेत, त्यांच्या एका हाकेवर लाखो लोक येतात, तर अशा व्यक्तीच्या बाबतीत अशा धमक्या येत असतील किंवा अशी साजिश केली जात असेल किंवा हत्येचा कट रचला जात असेल, जे स्वतः दोन आरोपी अटक आहेत, त्यांच्या कॉल रेकॉर्डिंगही बाहेर आलेल्या आहेत, व्हिडिओ रेकॉर्डिंगही आलेले आहेत, तर कायदा आणि सुव्यवस्था थोडीशी धोक्यात आली असं म्हणायचं?
मनोज दादांच्या आवाजावरती लाखो नाही तर कोट्यावधीने आज सर्व समाज बांधव तर येतातच, पण इतर जाती धर्मातील पण लोक मनोज दादांच्या हाकेवरती आज येत आहेत. त्यांनी जो उभा केलेला प्रामाणिक गोरगरिबांसाठी असेल किंवा मराठा समाजासाठी उभा केलेला लढा आहे तो अत्यंत प्रामाणिक आणि संवेदनशील आहे. तर अशा व्यक्तीला धमकी येत आहे, धमकीमध्ये किंवा सुपारी ज्यांनी कुणी दिली, सुपारीचं कांड हे उघडकेस आलेलं आहे, याची मी तर म्हणतो नुसती चौकशी नाही तर सीबीआय चौकशी लावली पाहिजे. मुख्यमंत्र्यांना मी निवेदनाद्वारे तशी मागणी पण करणार आहे आणि नार्को टेस्ट ह्या सगळ्यांची झाली पाहिजे, जे कोणी आरोपी असतील त्यांची आणि अजून कोण सुपारीच्या कटात कोण सामील आहेत यांची पण.
पण ज्यांचं नाव थेट जरांगे पाटलांनी घेतलेलं आहे, त्यांनी स्वतः पत्रकार परिषद घेतली होती आरोप झाल्यानंतर आणि त्यांनी म्हटलं होतं की माझी नार्को टेस्ट करा, ब्रेन मॅपिंग करा, सीआयडी चौकशी करा. जरांगे पाटलांनी आव्हान स्वीकारलेलं आहे आणि त्यांनी नार्को टेस्टसाठी अर्ज सुद्धा त्यांच्या सहकार्यांनी दिलेला आहे प्रशासनाकडे. तर कसं पाहता या सगळ्या गोष्टींकडे, काय पुढे काय घडेल आणि खरंच मनोजदादा जरांगे पाटलांना न्याय मिळेल का आणि त्याच्यासाठी तुमचा पक्ष किती ताकदीने काम करणार आहे?
ह्या रेकॉर्डिंग्स असतील किंवा काही जे पुरावे मिळाले आहेत मनोजदादांना किंवा जे सोशल मीडियात व्हायरल होत आहेत, याच्यामध्ये काहीतरी तथ्य असल्याबिगर मनोजदादा हे आव्हान स्वीकारू शकत नाहीत असं माझं स्पष्ट मत आहे. आणि हे आव्हान स्वीकारलंय तर राज्याच्या प्रमुखांनी ह्याच्यावरती तात्काळ दखल घ्यायलाच हवी, हीच आमच्या पक्षाच्या वतीने आणि सर्व समाज बांधवांच्या वतीने मागणी आहे.
तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे वेळ मागितली, गृहराज्यमंत्र्यांकडे, पक्षाच्या तुमच्या प्रमुखांशी, आठवले साहेबांशी याच्यावर तुम्ही बोलणार आहात का?
पहिल्या दिवशीपासून जेव्हापासून मनोजदादा मराठा समाजासाठी काम करता आहेत त्या पहिल्या दिवसापासून आठवले साहेबांचा किंवा साहेबांच्या पक्षाचा पहिल्या दिवसापासून मनोजदादांच्या ह्या लढ्याला पूर्णपणे पाठिंबा आहे, एवढंच माझं सांगणं
काळकोटे नानांना सातत्याने फोन येत आहेत.
आहे. तसे सोशल मीडियामध्ये रेकॉर्डिंग्स व्हायरल झालेले आमच्या बी व्हॉट्सॲपवरती किंवा इन्स्टावरती येत आहेत, आम्ही स्वतः ऐकल्यात. याचं जे काय आहे फॉरेन्सिक लाईव्ह असते वगैरे वगैरे, ते क्राईमवाल्यांनी किंवा अजून कुठलं एस आय टी वगैरे जे काय जे काय चौकशी असते याच्यातून माझी तरी वैयक्तिक आणि पक्षाची पण मागणी आहे की याचं एकदा दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. कारण हे हे प्रकरण एखाद्याच्या जीविताशी खेळणं हे अत्यंत चुकीचं आहे. तो समाज तो व्यक्ती कुठल्याही समाज बांधवाचा असो किंवा कुणीही व्यक्ती असो, ते त्याला चक्क सुपारी देऊन जीवे मारण्यापर्यंत हिंमत कोण करत आहे आणि कुणाच्या जीवावर करताय आणि का करता आहेत याचं सगळं बूड तळामुळाशी उपटून फेकलं पाहिजे. ह्या चौकशीतून सगळं उघडकेस आल्यानंतर ह्या सर्वांना कठोरात कठोर शासन केलं तर बरं होईल असं माझं म्हणणं आहे.
मानेसाहेब, जरांगे पाटलांना हा जो कट रचण्यात आला तो त्यांच्या लक्षात आला आणि एक प्रकारे त्यांनी त्यांचं संरक्षण जरी पोलीस यंत्रणा नसली तरी त्यांचं संरक्षण हे अभेद्य आहे, हे चक्रव्यूह त्यांनी भेदलंय. तर कशा पद्धतीने आता लोकांनी सुद्धा जरांगे पाटलांच्या म्हणजे साथ दिली पाहिजे, कारण त्यांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे. पोलीस प्रशासनाची जबाबदारी अधिकपणे वाढली आहे.
मनोजदादांच्या पाठीशी शिवछत्रपतींचे आशीर्वाद आणि आई जगदंबेची कृपा आहे. आणि संरक्षणाचा विषय येतो तर शासनाने ही जबाबदारी तर घेतलीच पाहिजे, हे तर कुणी नाकारू शकत नाही. पण त्याच्याही व्यतिरिक्त पूर्ण समाज रात्रंदिवस मनोजदादांच्या पाठीशी आणि मनोजदादांच्या खांद्याला खांदा लावून रात्रंदिवस आहे. मनोजदादांपर्यंत सुपारी घेऊन मारायला जाण जाण्यासाठी डेअरिंग ज्यांनी केली आहे किंवा ज्यांनी सुपारी दिली आहे त्यांना एवढं तर कळायला पाहिजे की तुम्हाला कित्येक तरी जन्म घ्यावं लागतं आणि कित्येक लोकांना किंवा कित्येक तरी समाज बांधवांना पार करून मग मनोज दादापर्यंत पोहोचता येईल. एवढं शक्य नाहीये सुपारी घेऊन किंवा सुपारी देऊन मनोज दादांना मारणं.
नक्कीच. तर आपल्यासोबत होते दिव्यांग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष सुरेश माने साहेब. सामाजिक कार्य त्यांचं खूप मोठं आहे. सातत्याने ते विविध उपक्रम राज्यभरात राबवत असतात आणि त्यांचाही जनसंपर्क अगदी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत आणि महाराष्ट्राच्या मंत्रालयात जवळपास सगळ्या मंत्र्यांशी त्यांचे घनिष्ठ संबंध आहेत. वैयक्तिक त्यांचं वजन आणि ताकद वापरून जरांगे पाटलांच्या संरक्षणासाठी मुख्यमंत्र्यांकडे ते मागणी करणार आहेत आणि पक्षातही त्यांचं एक स्थान आहे. आठवले साहेबांशी त्यांचं बोलणं असं चालू आहे आणि जर येणाऱ्या काळात हे जर संरक्षण पुरवलं गेलं नाही किंवा ह्या प्रकरणाचं दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी नाही झालं तर एक मोठं जनआंदोलन उभा केलं जाईल असा इशाराच जणू माने पाटलांनी या लाईव्हच्या माध्यमातून दिलाय. तर मित्रांनो, तुम्हाला सुरेशजी माने साहेबांचे विचार कसे वाटले नक्की कमेंट्समध्ये लिहा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. माने साहेब मुंबई मुंबईला मुख्यमंत्र्यांना भेटायला जाणार आहेत. ते मुख्यमंत्र्यांना पोहोचायच्या अगोदर लाईव्ह मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचावं याच्यासाठी सीएमओ सीएमओ कार्यालयाला टॅग करायला विसरू नका आणि आपल्या मौलिक प्रतिक्रिया लिहायला विसरू नका. जय शिवराय. धन्यवाद माने साहेब.
धन्यवाद.